नमस्कार, मी सौ नंदा जानकर, गोदाई किचनमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण तोंडल्याची मसाला भाजी कशी करायची ते बघूया. तोंडली चिकट होतात, घशाला खवखवतात, तर त्यासाठी एक छोटीशी ते ट्रिक सांगितले, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इथे मी तोंडली घेतलेत, एक पाव किलो तोंडली घेतलेत आणि अशी छान चिरून घेतलेली आहेत. चिरून चिरायच्या आधी स्वच्छ धुवून घ्यायची, चिरून घ्यायची आणि मग बाकीचं साहित्य दाखवते. एक पाच सात लसणाच्या पाकळ्या घेतलेत मी, कुटून घेतलेले आहेत. थोडंसं आलं किसून घेतलं आहे, थोडंसं चिंचेचं तुकडा आहे, कढीपत्ता आणि हिरव्या मिरची एक दोन बारीक कट करून घेतल्यात. एक मोठा टोमॅटो आहे, बारीक चिरून घेतला आहे, कोथिंबीर आहे भरपूर आणि एक दोन मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. आता खडा मसाला बघूया. तर दोन लवंग आहे, थोडीशी दालचिनीचा तुकडा आहे, दगडफूल आहे आणि चक्री फूल आहे. तुमच्याकडे जो मसाला असेल तो थोडा थोडा घ्या. आता एक छोटीशी ट्रिक आहे, बघू शकता तुम्ही. कढईमध्ये जरा जास्तीचं तेल घालायचं आणि हे जी तोंडली आहेत आपल्याला छान परतून घ्यायच्यात, फ्राय करून घ्यायचे तेलामध्ये. असं केल्याने काय होतं तर तोंडली खवखवत नाहीत की घशाला किंवा चिकट होत नाहीत. जो आपल्याला चिरताना जो चिकट जो द्रव लागतो आपल्या हाताला तोच घशालाही लागला जातो. आणि मग थोडंसं जर तुमच्या लक्षात आलं तर बघू शकता तुम्ही, तोंडलीची भाजी खाताना थोडीशी खवखवते घशात, तर अशी खवखवू नये म्हणून इथे ही ट्रिक मी वापरले. तुम्ही अशा पद्धतीने जर तोंडल्याची भाजी केली, एकतर पूर्ण तेलामध्ये तळून घेतल्यामुळे काय होतं, चवही छान लागते आणि घशाला खवखवतही नाही. तर आता हे सगळं मी काढून घेते. दोन तीन मिनिट चांगली तेलामध्ये परतून घेतली आणि आता हे काढून घेतली. एकदम छान अशी मऊसूत होतात. आता हे बघा, बघू शकता. जास्तीचं तेल असेल तर थोडंसं काढून घ्या आणि एक चमचाभर तेल ठेवा. आता त्याच्यामध्ये एक जिरं घालायचं एक चमचाभर आणि कढीपत्ता घालायचा. मोहरी घालायची नाही याला, जिरं आणि फक्त कढीपत्ताच घालायचा. कढीपत्ता छान फुलला की मग आपण याच्यामध्ये कांदा घालायचा. मिरची आहे, तुम्हाला जर तिखट कितपत पाहिजे त्याप्रमाणे मिरची घाला. आपण लाल तिखटही घालणार आहे. आणि आता हा कांदा परतून घ्यायचा. एक दोन मोठे कांदे मी बारीक चिरून घेतलेत, तर हे छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. कांदा थोडा परतूसपर्यंत वाट बघायची. कांदा परतून झाला की गरम मसाला घालायचा. गरम मसाला तुमच्याकडे खडा मसाला नसेल, पावडर मसाला असेल तो वापरला तरी चालेल. तर छान परतून घ्यायचं आहे आणि आता याच्यामध्ये टोमॅटो घालायचा. एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतला होता, लाल चांगला पिकलेला टोमॅटो घ्यायचा म्हणजे पटकन नरम होतो.
अशा छोट्या छोट्या माझ्या रेसिपीमध्ये ट्रिक टिप असतात, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. छान परतून घेतलं बघा. आता चिंचेचं बुटं घालायचं, याच्यामुळे सुद्धा घशाला खवखवत नाही. तर बाकीचे जे कुटून घेतलेलं आलं लसूण आहे तो घालायचा. तुमच्याकडे पेस्ट आहे असेल ती वापरली तरी चालेल. छान आता हे सगळं परतून घ्यायचं आहे, मसाला सगळा परतून घ्यायचा आपण तेलामध्ये. बघू शकता तुम्ही मस्त असा टॅमॅटो एकदम नरम झाला आहे. अशा पद्धतीनेच हे करायचं. थोडंसं वेळ देऊन टॅमॅटो चांगला परतून घ्या, कारण आपण तोंडली जे आहे ते तेलात फ्राय करून घेतलेले, त्यामुळे शिजायला जास्त वेळ लागत नाही. आता थोडंसं गॅस कमी करायचा आणि कोरडे मसाले घालायचे. हळद घालायची एक अर्धा चमचा, जिरेपूड आहे एक अर्धा चमचा, धनेपूड अर्धा चमचा घालायची आणि जो साठवणीतला तुमच्याकडे जो असेल मसाला तो वापरा. मी कांदा लसूण मसाला वापरते. या मसाल्याचीही रेसिपी मी अपलोड केलेली आहे. माझ्याकडे विक्रीसाठी हा कांदा लसूण मसाला असतो. आता याच्यामध्ये एक चमचा भरून शेंगदाण्याचं कूट घालायचं. आता तुमच्याकडे शेंगदाण्याचं कूट नसेल किंवा तुम्ही खात नसाल तर इथे बारीक असं वाटून खोबरंही घालू शकता, ओलं खोबरं. थोडंसं पाणी घालायचं म्हणजे हा मसाला छान शिजून यावा किंवा खाली जे लागलेलं असतं, स्टीलच्या कढई असतात त्यामुळं हमखास खाली चिटकलं जातं, कितीही जाड बुडाच्या तळ कढया असल्या तरीसुद्धा. आता ही माझ्याकडे ट्रायपॅनची कढई आहे तरीसुद्धा मी तुम्हाला सांगते, कढया कसल्याही असल्या स्टीलच्या असल्या की त्या लागतातच. आता हे जे परतून घेतलेले तोंडली आहेत ते आपण याच्यामध्ये घालायचे मसाल्यात आणि छान परतून घ्यायचं आहे. मसाला छान परतून झाला की मगच तोंडली घाला, म्हणजे जास्त वेळ लागत नाही. मग बघू शकता तुम्ही सगळीकडून मसाला हा लागला आहे आता मग तोंडलीला. आता थोडंसं झाकून ठेवायचं आहे आपल्याला, एक दोन तीन मिनिट आपण झाकून ठेवून थोडीशी वाफ द्यायची, म्हणजे मसाला आणि तोंडली एकत्र एकजीव होतील. एक दोन तीन मिनिट झाले, बघू शकता तुम्ही मस्त असं हे तोंडल्याची भाजी तयार झाली. बघा, बघू शकता तुम्ही एकदम खमंग अशी मस्त तोंडल्याची भाजी तयार होते. वाटण गाटण कुठलंही करायचं नाही, फक्त जी मी ट्रिक वापरली ती तुम्ही वापरा, म्हणजे तोंडल्याची भाजी अगदी मस्त होणार. चवीपुरतं मीठ घालायचं आणि तुमची तोंडल्याची भाजी तयार झाली. तुम्ही भाताबरोबर, भाकरीबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता. तुम्हाला थोडीशी रस्सा करायची असेल तर असं थोडंसं पाणी घालायचं आणि भाताबरोबर जर खाणार असाल तर, किंवा कोरडी भात भाकरीबरोबर खाणार असाल तर तशीच ठेवायची. आता मी थोडीशी भाताबरोबर खाण्यासाठी करणार आहे म्हणून अगदी थोडंसं रस्सा करणार आहे मी. बघू शकता तुम्ही मस्त अशी आपली तोंडल्याची भाजी तयार झाली.
याच्यात जर तुम्हाला आणखी रस्सा करायचा असेल तर थोडंसं शेंगदाण्याचं कूट वाढवा किंवा मग ज्वारी भाजून जे पीठ करून ठेवलं, मी बऱ्याच माझ्या रेसिपीमध्ये रस्सा भाजीमध्ये सांगत असते, ज्वारी भाजून केलेलं पीठ असतं ते वापरलं तरी चालेल. बघा, बघू शकता तुम्ही, मस्त अशी रस्सेदार आपली तोंडल्याची मसाला भाजी तयार झाली. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपण पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार. मस्त अशी तोंडल्याची भाजी अगदी झटपट होणारी आहे. सकाळच्या घाई गडबडीमध्ये खायला अगदी मस्त लागते. एकदा नक्की नक्की करून बघा. आपण पुन्हा भेटूया नंतर.